जसे धर्म श्रद्धेवरती चालतात ना, तसे पक्षसुद्धा श्रद्धेवरती चालतात. फक्त ते पक्षाच्या अनुयायांना कळत नाही, त्यांना वाटतं की आपलं म्हणजे सगळं रॅशनल चाललंय आणि बाकीच्यांचं इरॅशनल आहे. विशेषतः समाजवादी लोक कम्युनिस्टांचा जेवढा दुस्वास करायचे तेवढं ते congress चा करीत नसतील, अशी त्यावेळेला परिस्थिती होती. काश्मीरचा प्रश्न पाकिस्तानने युनोमध्ये पुढे आणला, राष्ट्र संयुक्त राष्ट्रसंघामध्ये पुढे आणला, काय ती सुरक्षा समिती वगैरे त्यांच्या पुढे कदाचित नेला असेल. त्या त्यावेळेला अमेरिका आणि अमेरिकेच्या समर्थक राष्ट्रांनी पाकिस्तानची बाजू घेतली आणि रशियाने भारताच्या बाजूने व्हेटो वापरून भारताचं रक्षण केलेलं आहे. नमस्कार, मी sadanandmore. Maharashtra मंथनमधील सत्ता संवाद या मालिकेसाठी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्राच्या संदर्भातल्या सत्ता संघर्षाचा आणि सत्ता स्पर्धेचा विचार करताना विशेषतः राजकीय लोकशाहीच्या चौकटीमधला आपणाला दोन मोठे संदर्भ लागतात, महासंदर्भ लागतात. एक म्हणजे जागतिक पातळीवरील सत्ता संघर्ष, सत्ता स्पर्धा आणि मग भारतीय पातळीवरील सत्ता संघर्ष किंवा सत्ता स्पर्धा. तो समजून घेतल्याशिवाय महाराष्ट्राच्या संदर्भात आपल्याला पूर्णपणे आकलन करता येणार नाही. आणि म्हणून आपण जागतिक पातळीवरती काय घडत होतं त्या काळामध्ये याचा काही एक विचार करायला सुरुवात केली होती आणि तो विचार पुढे नेऊन आपल्याला परत भारत आणि महाराष्ट्र अशा पद्धतीचं एक वर्तुळ, म्हणजे हे कसं आहे, वर्तुळ मोठं, त्याच्या अंतर्गत एक त्याच्यापेक्षा छोटं वर्तुळ आणि त्याच्याही अंतर्गत त्याच्यापेक्षा छोटं वर्तुळ. मग अगदी त्याच वर्तुळात तुम्हाला बिंदू देखील दाखवता येतील, व्यक्ती व्यक्तीमधला संघर्ष कसा होता प्रादेशिक पातळीवरती वगैरे, पक्षाच्या अंतर्गत असा तुम्हाला वाटेल त्या पद्धतीने याचा विचार करता येतो. अर्थात काय चित्र दिसतं आपल्याला जागतिक पातळीवरती? मी सांगितले की जागतिक पातळीवरती दुसऱ्या महायुद्धानंतर सगळ्या जगाची पुनर्रचना व्हायला लागली, त्याला इलाज नव्हता. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला एक सांगणार आहे की या सत्ता स्पर्धेमध्ये जागतिक पातळीवरच्या सगळ्या, म्हणजे हिटलरनं ज्या वेळेला आव्हान दिलं जवळजवळ सगळ्या जगाला, त्यावेळेला सुरुवातीला रशिया आणि जर्मनी यांच्यामध्ये अनाक्रमणाचा करार होता आणि त्यामुळं रशिया तटस्थ होता. पण जेव्हा हिटलरनं अत्यंत चुकीचं पाऊल टाकलं या युद्धामध्ये, म्हणजे तेव्हासुद्धा रशिया हा एक कम्युनिस्ट देश आहे आणि तो सगळ्या भांडवली देशांपेक्षा वेगळा आहे किंवा त्यांचा प्रतिस्पर्धी आहे, हे सगळ्या जगाला माहिती होतं. पण आत्ता तो मुद्दा बाजूला गेला आणि हिटलरशी लढणं आणि हिटलरला नेस्तनाबूत करणं ही सगळ्यांची गरज होऊन बसली, प्राथम्याची गरज होऊन बसली सगळ्यांच्या. म्हणून आपोआपच युरोपातले देश, खुद्द अमेरिका आणि रशिया एकत्र आले आणि त्यावेळेला त्यांनी मिळून हिटलरचा पराभव केला. आणि त्यांना असं वाटायला लागलं त्या काळात सगळ्या देशांना, म्हणजे तो युरोपमधल्या देशांचा किंवा अमेरिकेचाही भाबडेपणा होता, विशेषतः इंग्लंडमध्ये तो जास्त होता. म्हणजे इंग्लंडमध्ये कम्युनिस्ट पक्ष होता, लेबर पार्टी डावीकडे झुकली होती. त्यांना असं वाटायचं की आता आपल्याबरोबरच रशिया इथून पुढे येणार वगैरे वगैरे. म्हणून जेव्हा सुरुवातीला अमेरिकेने आणि या सगळ्या युरोपियन राष्ट्रांनी ब्रेटन वुड्सला एक आर्थिक परिषद भरवली, सगळ्या जगाची आर्थिक पुनर्रचना करायची यासाठी, आणि त्यातनं वेगवेगळ्या गोष्टी निघाल्या, वेगवेगळे करार मदार झाले वगैरे, त्या तपशिलात जायची गरज नाही. तेव्हा रशियाचा प्रतिनिधी येऊ का नको येऊ का नको करता करता आला काय आणि येऊन कधी गेला काय हे कळलंच नाही लोकांना. तिथंच लक्षात यायला पाहिजे होतं की रशिया हा वेगळंच धोरण, वेगळं म्हणजे सगळ्यांना माहिती असलेलंच मार्क्सवादाचं धोरण, भांडवलशाहीच्या विरुद्धचं धोरण घेऊन पुढे जाणार होता आणि तिथे तो स्टॅलिन होता. हा तो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता. पण तो काही सुरुवातीच्या काळात काही लोकांच्या लक्षात नाही आला. पण नंतर जेव्हा लक्षात आला तेव्हा शेवटी त्याचं पर्यवसन शीतयुद्धामध्ये किंवा कोल्ड वॉरमध्ये झालं आणि सरळ सरळ जगाचे दोन गट पडले. एक भांडवलशाही देशांचा अमेरिकेच्या नेतृत्वाखालील आणि एक अर्थात कम्युनिस्ट देशांचा रशियाच्या नेतृत्वाखालील. आणि आता हा रशिया काही साधा नाही, त्यानं दुसऱ्या महायुद्धाच्या नंतर जे काही छोटे देश जर्मनीने बळकावले होते वगैरे वगैरे ते एकतर आपल्याकडे घेतले किंवा तिथे communism कसा येईल हे पाहिलं. आता त्याच वेळेला म्हणजे एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये चीनने तिथल्या अगोदरच्या सत्ताधीशांचा पराभव करून स्वतंत्रपणे आपली एक सत्ता फार्मोसा त्याला बेटं बिटं म्हणतात तिथे निर्माण, त्यांना तिकडे ढकलून दिलं त्या याला अगोदरच्या त्या चांगकाई शेख वगैरे अशा लोकांना, आणि सत्ता बळकावली, communism आला चीनमध्ये. आणि आता लोकांना काय वाटायला लागलं की आता communism आणखीन बळकट झाला. म्हणजे बघा ना, रशिया आणि चीन यांचा नुसता विस्तार आपण पाहिला तरी तुम्हाला ती सगळी रेंजच्या रेंज लक्षात येईल. ही गोष्ट खरीच होती. आणि मग त्यावेळेला साहजिकपणे परिस्थिती लोकांची अशी झाली की त्या कॅम्पामध्ये, साम्यवादी कॅम्पामध्ये रशिया आणि चीन जाणार आणि मग इकडं इतर राष्ट्र, आणि काही मी तुम्हाला त्याचाही उल्लेख केला की भारतासारखी राष्ट्र यांनी एक तिसरा गट निर्माण केला अलिप्ततावाद्यांचा, ज्या ज्याचं नेतृत्व नेहरूंनी केलं, तो एक अस्तित्वामध्ये होताच होता. परंतु त्याला असं काही त्याच्याकडे सामर्थ्य नव्हतं, एक असलं तर नैतिक सामर्थ्य फारसं म्हणता येईल, पण एरवी युद्ध युद्ध त्यांना युद्ध नकोच होतं, म्हणजे त्यांचं म्हणणंच ते होतं. त्यामुळं त्याचा जागतिक राजकारणावरती फारसा प्रभाव पडत असेल असं वाटत नाही. मुद्दा वेगळा. मुख्य मुद्दा या ठिकाणी असा आहे की अमेरिकेनं त्या काळामध्ये मग आपला मुख्य प्रतिस्पर्धी कोण, चीनला काही मुख्य प्रतिस्पर्धी मानायचं कारण होतं, तो नुकताच स्वतंत्र झाला होता आणि दरिद्री देश होता, म्हणजे आशिया खंडामधला एक दरिद्री देश त्या काळात, तो काही असं अवलंबे बांधील कोणाला असं वाटत नव्हतं. तर मुख्य शत्रू रशिया. आणि रशियामध्ये जे तत्वज्ञान त्यांनी मान्य केलं होतं ना, डावं तत्वज्ञान, जगामधल्या काही श्रीमंत लोकांना सुद्धा त्याची भुरळ पडलेली होती. उच्च मध्यमवर्गीयांना तर ते आयडिओलॉजी म्हणून ते खुणावत होतं, लक्षात घ्या. त्यामुळं रशियाबद्दल सहानुभूती असणारे, कम्युनिस्ट communism बद्दल आस्था असणारे अनेक लोक अमेरिकेमध्ये वेगवेगळ्या पातळ्यांच्यावरती काम करत होते. म्हणजे विद्यापीठांमध्ये वेगवेगळ्या संशोधन संस्थांमध्ये, आणखीन कुठे कुठे सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये. तर अमेरिकेने असं ठरवलं आणि त्याला जबाबदार सेनेटर मॅकॉर्सी नावाचा एक मनुष्य होता की वॉशआउट करायचं जे काही कम्युनिस्ट लोक असतील, कम्युनिस्ट विचारधारेचे, म्हणजे अगदी प्रत्यक्ष कार्यकर्तेच नव्हे, कार्ड होल्डरच नव्हे, परंतु ज्यांना आपण सहप्रवासी म्हणतो, ज्यांना आपण सहानुभूतीदार म्हणतो, जे छुपे असू शकतात, त्या सगळ्यांना आपण इथून हाकलून लावायचं, म्हणजे अशा पद्धतीने कायमचा बंदोबस्त करायचा, हे धोरण अमेरिकेने ठरवलं. त्यामुळं हे शीतयुद्ध आणखीन ज्याला तीव्र अशा पद्धतीने झालं आणि त्याच्यात मोठमोठे लोक बळी पडले. तर ज्याच्यामुळं दुसरं महायुद्ध जिंकता आलं दोस्त राष्ट्रांना मुख्यत्वे करून अर्थात, आणि ज्यानं पहिल्यांदा अणुबॉम्ब बनवला मॅनहॅटनमधल्या त्या भल्या मोठ्या प्रयोगशाळेमध्ये, त्या प्रोजेक्टमध्ये, तो ओपेनहायमर, त्याच्यावर सुद्धा तो कम्युनिस्ट दार्जिना असल्याचा आरोप करण्यात आला आणि त्याला त्याच्या आयुष्याच्या अंतिम टप्प्यात छळाला सामोरं जावं लागलं. एवढी ती रशिया विरुद्धची लाट अमेरिकन सत्ताधारांमध्ये आलेली होती, कारण तशी शक्यताच निर्माण झाली होती ना. सगळं जग communism कडे जातं की काय, खेचलं जातं की काय, हा तो मुद्दा होता. आणि अर्थात चीन हा त्याच विचारसरणीचा असल्यामुळं रशिया आणि चीन यांच्यात फरक करण्याची फारशी गरज त्यांना भासली नाही. पण आपण अंतर्गत रीतीने पाहिलं ना, तर रशिया आणि चीन यांनी जरी एकाच प्रकारची विचारसरणी अंगीकारली होती तरी त्या विचारसरणीचं दोघांचं इंटरप्रिटेशन वेगळं होतं. आणि दोघांनाही इच्छा होती की त्या कम्युनिस्ट जगाचं नेतृत्व आपण करावं अल्टिमेटली. चीनला ते सुरुवातीला जमणार नव्हतंच, पण शेवटी त्यांना तिकडंच जायचं होतं ना. आणि दुसरा मुद्दा असा की रशिया आणि चीन यांच्या सरहद्दी अनेक मैलांच्या अशा एकमेकांना भिडलेल्या होत्या. त्यामुळं रशियाच्या मनामध्ये चीनचा काही प्रदेश बळकवण्याचा होता असं चीनला वाटायचं, आणि त्यामुळं त्यांच्यात परस्पर कुरबुर, बरं ते जाहीर उच्चार करण्याची फारशी सोय नव्हती, कारण एका विचारसरणीचे आणि कम्युनिस्ट राष्ट्र मुळात युद्धच करत नाही, आणि केलंच समजा तर ते एकमेकांशी नक्कीच करणार नाही अशी एक श्रद्धा, असंच म्हणत ना आपण. जसे धर्म श्रद्धेवरती चालतात ना, तसे पक्षसुद्धा श्रद्धेवरती चालतात. फक्त ते पक्षाच्या अनुयायांना कळत नाही, त्यांना वाटतं की आपलं म्हणजे सगळं रॅशनल चाललंय आणि बाकीच्यांचं इरॅशनल आहे. ते आपला तो काय त्याला म्हणतो ना आपण बाब्या आणि इतरांचा तो कार्टा, अशी जी एक भूमिका असते पुष्कळ वेळेला आयांची असं लोक म्हणतात, तशा प्रकारे आपला आपलं ते विज्ञान आणि बाकीच्यांची आयडियोलॉजी अशी एक भूमिका मार्क्सने तेव्हापासूनच घेतलेली होती आणि कम्युनिस्टांना ते शिरोधारी होती. त्यामुळं हा मुद्दा कसा बाहेर नाही आला, परंतु अंतर्गत त्यांचं नक्कीच चालू होतं. हा झाला एक मुद्दा. आणि रशियाच्या अंतर्गत तरी काय झालेलं, स्टॅलिननी आपल्या विरोधकांना संपवण्यासाठी ज्या ज्या जी जी काही दुष्कृत्य केली ती काही रशियातल्या सगळ्या लोकांना मान्य नव्हती, परंतु तिथे एक पोलादी पडदा असल्यामुळं बाहेरच्या जगात ती येत नव्हती. तर शेवटी क्रुश्चेवने त्याला वाचा फोडली. क्रुश्चेवने ज्यावेळेला सगळ्या त्या त्यांच्या पॉलिट ब्युरो वगैरे जे काय म्हणतात त्याची परिषद भरवली आणि त्याच्यात जाहीर टीका केली. आता ते स्टॅलिन त्यावेळेला नव्हतात, तर त्यावेळेला सगळे लोक अचंबित झाले, अरे असं आहे काय. पण अर्थात क्रुश्चेवनी पण शेवटी त्या सगळ्या व्यवस्थेशी जुळवून घेतलं, पण मुद्दा तो झाला मग एका बाजूला क्रुश्चेव आणि मग दुसऱ्या बाजूला अमेरिकेचे जे कोणी त्यावेळचे राष्ट्राध्यक्ष असतील तसे, आणि त्यांच्यामधलं ते शीतयुद्ध हे सुरू राहिलं, याची सुद्धा आपण दखल घ्यायला हवी आहे. आता भारतात भारताची भूमिका काय, सगळ्यात इथं मुद्दा येतो बघा. आपण पाहिले की सत्तेचाळीस साली भारत स्वतंत्र झाला, पंडित नेहरू पंतप्रधान झाले. पुढे बावन्नच्या निवडणुकीमध्ये congress पक्ष निवडून आला, त्यांनी अर्थात पंडित नेहरूंचंच पंतप्रधानपद पुढे चालू ठेवलं आणि ते पुढे नेहरूंच्या मृत्यूपर्यंत म्हणजे चौसष्ट सालापर्यंत सुरू होतं. सलग जवळजवळ सतरा वर्ष नेहरू भारताचे पंतप्रधान होते. आता या काळामध्ये काँग्रेसचे विरोधक कोण होते? तर काँग्रेसचे विरोधक मुख्यत्वे दोन, एक म्हणजे कम्युनिस्ट आणि दुसरे म्हणजे सोशालिस्ट. आता कम्युनिस्ट आणि सोशालिस्ट हे परत एका अर्थाने मार्क्सच्याच विचारांचा अंगीकार केलेले लोक, पण तो सोशालिस्ट लोकांनी केलेला मार्क्सचा स्वीकार समाजवादी पक्षाने तो कंडिशनल होता. मार्क्सवाद जसाच्या तसा त्यांनी घेतलेला नाही. मार्क्सवादामध्ये लोकशाही कशी हे करता येईल, समाविष्ट करता येईल, म्हणून ते लोकशाही समाजवाद वगैरे असं पुढचं त्याच्यामध्ये नाव त्यांनी घेतलं वगैरे वगैरे. त्याच्यामुळे ते, ते तितके कदाचित काँग्रेसचे प्रतिस्पर्धी किंवा शत्रू नसतील जितके खरोखरचे कम्युनिस्ट होते. आता खरोखरच्या कम्युनिस्टामध्ये सुद्धा रशियावादी आणि चीनवादी असा पुढे भेद व्हायचा होताच, पण सुरुवातीला तरी निदान आपल्याला असं म्हणू शकतो आपण की त्यातल्या त्यात ते एक ऐक्य त्यांच्या दिसत होतं. मग त्यांच्या दोघांच्यामध्ये परत शत्रुत्व होतं. कोणत्या दोघांच्यामध्ये? सोशलिस्ट मंडळी म्हणजे ही जयप्रकाश नारायण वगैरे या सगळ्या लोकांच्या बरोबर लोहिया, महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर ते पटवर्धन बंधू त्यांच्यामध्ये होते, किंवा आणखीन काही जे कोणी असतील ते तरुण होते त्यावेळेला एस एम जोशी, नानासाहेब गोरे इत्यादी इत्यादी, नाथ पै, हे लोकांना माहिती आहे. तर ही समाजवादी मंडळी आहेत आणि समाजवादी आणि कम्युनिस्ट यांचं एकमेकांशी वैर आहे. ही फार इंटरेस्टिंग गोष्ट आहे. म्हणजे आपल्याला उघड शत्रू चालतो, परंतु छुपा शत्रू किंवा मित्र म्हणणारा परंतु प्रत्यक्षात काही प्रमाणात शत्रुत्व करणारा न कळत तो चालत नाही. त्यामुळं विशेषतः समाजवादी लोक कम्युनिस्टांचा जेवढा दुस्वास करायचे तेवढं ते काँग्रेसचा करीत नसतील, अशी त्यावेळेला परिस्थिती होती. हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे सत्ता स्पर्धेच्या बाबतीत. आणि हे कुठे उघड झालं? केरळमध्ये सत्तावन्न साली पहिल्यांदा कम्युनिस्टांचं सरकार आलं. नंबुद्रीपाद त्यावेळेला कम्युनिस्ट पक्षाचे प्रमुख होते आणि ते मुख्यमंत्री झाले आणि मग बाकीचे जे काय कोणी असतील ते वगैरे वगैरे वगैरे. आता ही गोष्ट काँग्रेसवाल्यांना तर पटणं शक्यच नव्हतं, कारण सत्तेचा क्लेम काँग्रेसवाल्यांचा होता. पण हा प्रकार सोशलिस्टांना सुद्धा पटला नाही. त्यामुळे प्रजा समाजवादी पक्षाने, लक्षात घ्या मुद्दा, काँग्रेसची हातमिळवणी करून ते सरकार कसं खेचता येईल याचे प्रयत्न केले आणि शेवटी सरकार गेलं. म्हणजे हा परत डाव्यांमधला, डाव्या म्हणवणाऱ्या लोकांच्या मधला संघर्ष आहे ना सत्तेचा, तर हाही मुद्दा आपण लक्षात घेतला पाहिजे. आणि त्याची पुनरावृत्ती परत झाली, मी कशी झाली कुठे झाली ते मी तुम्हाला सांगणार आहे. पण हे जागतिक पातळीवरती तो जो मुद्दा मी तुम्हाला सांगत होतो मग मगापासून की एक मोठं अशा प्रकारे जागतिक पातळीवरचं द्वंद्व आहे, भांडवल भांडवलशाही राष्ट्र आणि कम्युनिस्ट किंवा साम्यवादी राष्ट्र, आणि त्यांचे गट झालेले आहेत आणि त्या गटांमध्ये लोक म्हणजे राष्ट्र इतर राष्ट्र सामील होत आहेत आपल्याला त्यांचं संरक्षण मिळावं म्हणून.
आता लांब कशाला, आपण पाकिस्तानचा विचार करू की नाही. पाकिस्तान हा कोणत्याही परिस्थितीमध्ये साम्यवादी देश नव्हताच नव्हता. म्हणजे त्यातला एक तुम्हाला इंटरेस्टिंग मुद्दा सांगतो. भारतातल्या कम्युनिस्ट विचारसरणीच्या अनेकांनी पाकिस्तानच्या निर्मितीला त्यावेळेला सहानुभूती दाखवली होती, कारण ते एक राष्ट्रक आहे आणि मग त्या राष्ट्रकाला स्वतंत्र व्हायची व्हायचा अधिकार आहे अशी त्यांची मांडणी असायची मार्क्सच्या चौकटीत परत त्यांनी केलेल्या त्यांनी लावलेल्या अर्थाप्रमाणे. म्हणजे रशियाने किती काही राष्ट्रक बळ राष्ट्रक बळकावीत आणि मग त्यांच्यावरती काही निगम लादावी ते त्यांना मान्य होतं. पण भारतात मात्र पाकिस्तान जर वेगळं पण मागत असेल तर ते त्याला द्यायला पाहिजे असं त्यांचं मत होतं. म्हणजे ही जी दुहेरी नीती आहे या लोकांची, म्हणजे मुद्दाम ठरवून केलेली असं नाही, एका कुठल्या तरी विचारसरणी डोक्यात घेऊन तुम्ही जर एक चष्मा लावला आणि त्याच्यातून जग पाहायला लागलं तर तुम्हाला असंच दिसणार. म्हणून पाकिस्तानला सहानुभूती. आणि पाकिस्तान ज्यावेळेला प्रत्यक्षात झालं त्यावेळेला आता लक्षात घ्या, हा फरक तुमच्या लक्षात येईल. स्वातंत्र्यानंतर कम्युनिस्टांनी केलेली तेलंगणाची चळवळ गृहीत धरून सुद्धा सशस्त्र चळवळ सरकारच्या विरोधामध्ये सरकारनं, भारताच्या सरकारनं, congress सरकारनं कम्युनिस्ट पार्टीवरती बंदी बंदी घातली नाही. लोकशाहीला जागले. कम पाकिस्तानात पहिल्यांदा जर काय केलं असेल की ज्यांना ज्यांची त्यांना सहानुभूती होती त्या कम्युनिस्ट पक्षाला संपून टाकलं, त्याच्यावरती बंदी घातली. हा फरक आहे, हा मुद्दा लक्षात घ्या. अहो कम्युनिस्ट सोडाच ना, ज्या मुस्लिम लीगमुळं फाळणी झाली भारतामध्ये त्या मुस्लिम लीगला सुद्धा पक्ष म्हणून बंदी नाही घालण्यात आली तिच्यावरती. आणि अजूनही तुम्हाला मुस्लिम लीग पक्ष चालू दिसतो. भले नंतर ते काही म्हणणार, नंतर त्यांनी म्हटलं असेल की घटना मान्य वगैरे वगैरे, तो मुद्दा वेगळा, हा फरक आहे. तर असा भारत नावाचा एक लोकशाही देश त्या काळामध्ये निर्माण झाला आणि त्यानं मग या सगळ्या सत्ता स्पर्धेमध्ये जायचं नाही असं ठरवलं, अलिप्ततावादी धोरण ठरवलं. पण पुढचा मुद्दा आला, पाकिस्तान मात्र तिकडे अमेरिकेच्या गटात सरळ सरळ जाऊन बसला ना. पाकिस्तान जितक्या स्पष्टपणे अमेरिकेच्या गटात जाऊन बसला होता तितक्या स्पष्टपणे भारताला रशियाच्या गटात जाऊन बसता येत नव्हतं, कारण भूमिका अलिप्ततावादी, शांततावादी, चीनबरोबर सुद्धा बांडुंग परिषदेमध्ये करार करणारी, हिंदी चिनी भाई भाई म्हणून भारतात चवेल न्यायचं सत्कार स्वागत करणारी अशी आपली मनोवृत्ती होती पक्षाची पण आणि एकूण देशाची सुद्धा. हा तो मुद्दा आहे. आणि त्यामुळं साहजिकपणे भारताने काय करायचं मग, आणि भारताला मग काही गोष्टी करणं भाग पडलं. म्हणजे कोणत्या आता बघा, पाकिस्तान एकदा अमेरिकेच्या छत्राखाली जर गेला ना तर साहजिकपणे हे अगदी पहिल्यापासून चालत आले, शत्रूचा शत्रू तो आपला मित्र इत्यादी इत्यादी सूत्र सगळ्या लोकांना माहिती आहेत. तर तिथे तुम्हाला एक गोष्ट मला सांगायची आहे की नंतरच्या काळामध्ये ज्या ज्या वेळेला काश्मीरचा प्रश्न पाकिस्तानने युनोमध्ये पुढे आणला, राष्ट्र संयुक्त राष्ट्रसंघामध्ये पुढे आणला, काय ती सुरक्षा समिती वगैरे त्यांच्या पुढे कदाचित नेला असेल, त्या त्यावेळेला अमेरिका आणि अमेरिकेच्या समर्थक राष्ट्रांनी पाकिस्तानची बाजू घेतली आणि रशियाने भारताच्या बाजूने व्हेटो वापरून भारताचं रक्षण केलेलं आहे. म्हणजे वरचीवर चित्र काय दिसायला लागलं की अरे हे म्हणतात अलिप्ततावादी, पण हे तसे आता डावीकडे झुकलेले आहेत.
त्यांनी नियोजनबद्ध अशा प्रकारची अर्थव्यवस्था स्वीकारली, मिश्र ज्याला म्हणतो आपण. रशियन तंत्रज्ञांच्या साहाय्यानं भिलाईसारखे मोठमोठे प्रोजेक्ट तयार केले. आणि मग त्याचा अर्थ काय होतो? त्याचा अर्थ असा झाला की नेहरूंचं सरकार, काँग्रेसचं सरकार हे डावीकडे झुकलेलं आहे. धन्यवाद. मैत्री हे माणसाचं एक महत्त्वाचं मूल्य आहे. ॲरिस्टॉटलनं फ्रेंडशिपवरती लिहिलेला त्या काळात मजकूर आजही गंभीरपणे घेतला जातो. तर राजकारणातसुद्धा म्हणजे माणूस म्हटल्यावरती त्याला मित्र असणारच ना. राजकारणातल्या लोकांना सुद्धा मित्र असतात, बऱ्याच वेळा ते मित्र सहकारीसुद्धा असतात. पंडित नेहरूंचे मित्र सहकारी म्हणजे अर्थात कृष्ण मेनन, व्ही के कृष्ण मेनन हे सगळ्यांना ते पक्के डाव्या विचारसरणीचे कम्युनिस्ट, डायरेक्ट नव्हे परंतु तिकडे झुकलेले. इंग्लंडमध्ये असताना त्यांनी भारतीय विद्यार्थ्यांच्या चळवळीचं नेतृत्व केलं होतं, तर ते भारताचे संरक्षण मंत्री होते. आणि नेमका त्याच काळामध्ये चीनने आक्रमण केलं भारतावरती आणि त्या आक्रमणाला जबाबदार म्हणजे मेनन आहेत. मेनननी पुरेशी संरक्षण सिद्धता केली नाही, किंबहुना चीन हल्ला करू शकतो हे त्यांनी लक्षात घेतलं नाही, कारण ते स्वतः डाव्या विचारांचे होते, म्हणून त्यांच्यावरती टीका झालीच, परंतु नेहरूंच्यावरती टीका व्हायला सुरुवात झाली. सुरुवातीच्या काळामध्ये नेहरूंनी जरा त्या टीकेकडे डोळेझाक केली आणि मेननना संरक्षित करण्याचा प्रयत्न केला. पण जेव्हा फार झालं लोकसभेमध्ये वगैरे तेव्हा नाईलाजाने नेहरूंना मेननची हकलपट्टी करायला लागली हकलपट्टी करायला लागली आणि यशवंतराव चव्हाणांना जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते केंद्रात न्यावं लागलं आणि तिथं लोक म्हणायला लागले की हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावला.